नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PARTH Competitive Forum मध्ये मी तुमचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहो. मी श्रीकांत आडे. बघा, आपला हा युट्यूब चॅनल आहे. या युट्यूब चॅनलला जर तुम्ही आजपर्यंत जर जॉईन केलं नसेल तर कृपया करून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपला महत्वपूर्ण व्हिडिओ आज आपण घेत आहोत, कारण बरेच लोकांचे प्रश्न असतात की मी यशस्वी का होत नाहीये, मला श्रीमंत व्हायचं आहे, पण श्रीमंत होताना अडचणी काय येत आहे. बघा, सक्सेस एका रात्री मिळत नाही, तर सक्सेससाठी आपल्याला लाखो रात्री, हजारो रात्री आपल्याला जागावं लागतात आणि त्या दिवशी आपल्याला सक्सेस मिळते. तर सक्सेस म्हणजे काय, यशस्वी होण्यासाठी काय केलं पाहिजे? आपल्याला आयुष्यात श्रीमंत व्हायचं, आपल्याला खूप मोठं व्हायचं, प्रत्येकाचं एक स्वप्न असते, माझा सुंदर घर असावा, माझा बंगला असावा, कार असावा, गाडी असावा, हे स्वप्न प्रत्येकाचं असते. तर स्वप्न पूर्ती होण्यासाठी आज आपला व्हिडिओ आहे आणि शेवटपर्यंत बघा की आपल्याला अडथळे काय आहे, की कोणत्या अडचणी आहे, कोणत्या समस्या आहे की त्यामुळं आपण यशस्वी होत नाही आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा की ज्यांना श्रीमंत व्हायचं असतं अशी काही लोक श्रीमंत होण्यापासून अपयशी का होतात? बघा, बरेचसे प्रश्न असतात की आपण अपयशी का होतो, कारण यशापर्यंत जाऊन नाही पोहोचत किंवा आपण श्रीमंत नाही होत, काय कारण आहे? तर बघा, याला काही अडथळे आहे. कारण जर त्या गोष्टी जर आपण पालन केल्या तर 100% आपण यशस्वी होऊ किंवा 100% आपण श्रीमंत होऊ. तर बघा, प्रत्येकांना आयुष्यात वाटते की मला श्रीमंत व्हायचं आहे किंवा मला काहीतरी बनायचं आहे, परंतु तरी सुद्धा बनत नाही. कारण काय? सगळ्यात महत्वाचं कारण आहे आळस. आळस, वेळेवर उठणं नाही, वेळेवर काम नाही, मी आज करीन, उद्या करीन, परवा करीन. अरे आळस, बघा की जो माणूस आळशी असतो त्याचा सर्वांग नासला जातो. कारण माहित आहे का, आज आपण नवीन वर्ष सुरुवात होत आहे उद्या, प्रत्येक लोक म्हणतात मी हे करीन, मी ते करीन, मी संकल्प करीन, परंतु काहीच नाही करीन 4 दिवसानंतर. आळस, व्यायाम करताना आळस, काम करताना आळस, अभ्यास करताना आळस. श्रीमंत लोकांनी कधीच आळस केलं नाही आहे. प्रत्येक दिवस रात्र वेळेवर जेवण नाही, वेळेवर झोप नाही, कारण अविरत हे काय करतात, प्रयत्न करतात. त्यानंतर बघा, वाईट सवयी. वाईट सवयी म्हणजे खूप वेळेपर्यंत झोपणे, खाण्यासाठी जगणे, मित्राच्या पार्ट्यासाठी जाणे, आपण तासन तास खाण्यासाठी वाट बघत राहणे, त्याचबरोबर आपण पिक्चर बघणे, त्याचबरोबर विविध प्रकारच्या प्रेम लपडी जे काही आहे, समजा वाईट सवयी आपल्याला आहे, ड्रिंक आहे, दारू आहे, त्याचबरोबर गप्पा जास्त मारणे, वायफळ गप्पा करणे, कृती कमी आणि गप्पा जास्त ठोकणे, या वाईट सवयी आहे. त्याचबरोबर निगेटिव्ह विचार, सातत्याने नैराश्य बसणं, हे सुद्धा वाईट सवयी आहे आपल्या. दुसऱ्याबद्दल वाईट विचार करणे, दुसऱ्याचं कसं खराब होईल हा विचार करणे, वाईट सवयी. लक्षात घ्या, बॅड हॅबिट्स माणसाला हे संपण्याच्या मार्गाकडे नेतात, लक्षात घ्या. म्हणून चांगल्या सवयी लागणं हे चांगलं काय आहे, मनुष्य घडण्याची सवय आहे. त्यानंतर शिक्षणाचा अभाव. शिक्षणाचा अभाव म्हणजेच काय, BA BCom BSc करणं म्हणजे शिक्षण नव्हे. जो शिक्षण आहे, जो आपल्याला काय करायचं आहे, की आपल्याला कुठल्या अँगलनं पुढे जगायचं आहे, आपला नेमकं हेतू काय आहे, आपला ध्येय काय आहे, त्या दृष्टिकोनात आपण शिक्षण घेतलं पाहिजे. नाहीतर काही लोक कोणतंही शिक्षण घेत राहतात, काही लोक तर रेग्युलर MA करतात, काही लोक रेग्युलर MSc करतात. अरे काय अभाव आहे?
कारण तुमच्या मायबापांना अभाव आहे शिक्षणाचा, त्यामुळे विद्यार्थी घडत नाहीये. त्यामुळे पालक घडत, बघा पालक आणि विद्यार्थी दोघंही शिक्षित पाहिजे तरच काही घडतात. शिक्षण म्हणजेच काय, तुम्ही डॉक्टर इंजिनियर बनला पण चार लोकांसोबत कसं जगायचं, कसं बोलायचं हे कळत नसेल तर तो शिक्षणाचा अभाव मानला जात आहे आणि याच्यामुळे माणूस घडत नाही. लक्षात घ्या. पुढं अनुभव, एक्सपिरियन्स, लक्षात घ्या. तुम्हाला माहित आहे एक्सपिरियन्स हा माणसाचा सर्वात मोठा अनुभव, हा माणसाचा गुरु आहे. आणि गुरु म्हणजे काय, प्रत्येक गोष्टीचा अनुभव घ्यायचा आहे का, दुसऱ्याच्या अनुभवातून आपल्याला शिकायचं आहे की नाही बाबा याने हे चुका केल्या आपल्याला त्या करायचं नाही, हा असा आयुष्य झाला तर आपल्याला यश मिळवायचं आहे. तर प्रत्येक गोष्टीतून आपल्याला अनुभव घ्यायचा आहे आणि पुढे जायचं आहे. बघा अनुभव प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला मेहनत करायचीच आहे आणि दुसऱ्याच्या अनुभवातून आपल्याला बघायचं आहे, अनुभव बघायचा आहे. रतन टाटा, अंबानी, धीरूभाई हे लोक कसे आहे बाबा आणि या लोकांनी काय केलेलं आहे की कशा प्रकारे एलन मस्क यांनी कसं पुढे गेलेलं आहे, जगातल्या IAS collector लोक कसे झालेले आहे, यशस्वी कसे झालेले आहे, तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला बघायचं आहे, यांचा अनुभव घ्यायचा आहे. मार्गदर्शनाचा अभाव बघा, मार्गदर्शक अतिशय महत्वाचा. तो आपला मित्र राहू शकतो, आपला गुरु राहू शकतो, आपली मैत्रीण राहू शकते, आपली आई, आपले वडील, आपला नवरा, आपला बायको, आपला भाऊ, आपली बहीण, कोणी राहू शकतो. मार्गदर्शक हा जो काही आहे तो अतिशय चांगला पाहिजे आणि तो आपला बाब्या बाब्या बेटा बेटा म्हणणारा तो कडक असला चालेल, परंतु योग्य मार्गावर नेणारा पाहिजे आणि वाटेल ते मी करायला तयार आहे, फक्त योग्य मार्गदर्शन मला द्या आणि मार्ग मला सुचवा, 100% मी काहीतरी करायला तयार आहे. म्हणजे योग्य मार्गदर्शनाचा जर अभाव असेल तर 100% आपण अयशस्वी होतो, फेलियर होतो. वाईट वृत्ती, वाईट वृत्ती, वाईट मार्गाने पैसा कमवणे, कोणाबद्दल निंदा नालस्ती करणे, कोणाबद्दल माघारी बोलणे, वाईट वृत्ती. दुसऱ्याचा भलं न होता माझाच भलं होऊ दे, सगळ्यांचं भलं होऊ दे, 100% तुमचा भला होईल. लक्षात घ्या, कर भला तो हो भला. वाईट वृत्ती प्रत्येक लोकांचं बघा, स्वतःचं घर, बंगला, नोकर चाकर, माझा मुलगा, माझी मुलगी, फक्त इथपर्यंत सीमित असते मर्यादा. वाईट वृत्ती आहे ते. कारण ज्या ज्या लोकांनी आपल्यासाठी हाल अपेक्षा सहन केलेली आहे त्यांचं सुद्धा चांगलं होऊ दे, परंतु आपण यशस्वी झालो आणि त्या लोकांना आपण दूर सोडणं म्हणजे वाईट वृत्ती आहे. आपल्या बरोबर आपल्या सोबत असणाऱ्याला खांद्याला खांदा देऊन जे लोकांनी काम केलं त्यांचं सुद्धा भलं होऊ दे, याला म्हणतात चांगली वृत्ती. परंतु काही लोक खूप रगड पैसा कमवतात हो, परंतु फोर व्हीलर असताना सुद्धा तर 10 वेळा लोकांना बघतात की हा पेट्रोल टाकल का, हा डिझेल टाकल का. अरे बाबा कोणाजवळ, अरे काही काही लोक तर आपल्या भावाजवळ, काही काही लोक तर आपल्या बहिणीजवळ, काही काही लोक तर सासूपासून, काही काही लोक सासऱ्यापासून सुद्धा पैसे मागतात की बाबा गाडीचा डिझेल टाक. म्हणजे हे काय आहे, वाईट वृत्ती आहे की तुमच्याजवळ करोड रुपये असताना तुम्ही एखाद्या दिवशी 500 रुपये, 1000 रुपये आपण पेट्रोल डिझेलवर खर्च करू शकत नाही, एखाद्या दिवशी कोणाला जेवायला आपण नेऊ शकत नाही, काय करा त्या पैशाला. वाईट वृत्ती आहे की माझा कुटुंब, माझा मुलगा, माझी मुलगी, माझा बायको, माझी नवरा, फक्त इथपर्यंतच आपली मर्यादा असेल, ते वाईट वृत्ती आहे. याच्यामुळे आपण प्रगतीवर जाऊ शकत नाही. पुढे बघा, मित्र, कुटुंबीय यांचा चुकीचा प्रभाव.
वारंवार बघा, मित्र कुटुंबाचं ऐकायचं, पण कुठपर्यंत ऐकायचं? समजा लक्षात घ्या, आपले आई वडील म्हणत असतात, बाबा घरी ये रे बाबा, हे काम आहे, नवीन वर्ष आहे, अरे दिवाळी आहे, दसरा आहे, पुरणपोळी खाले, मटण खाले, तुरीच्या शेंगा खाले. अरे मला सांगा, खाण्यापिण्यासाठी आपलं आयुष्य घालवायचं आहे का? मित्र, आपला मित्र अभ्यास करत नाही आहे, काय कामाचा आहे? आपला मित्र रोज सातत्यानं मेहनत घेत नाही, काय कामाचा आहे? मित्र आणि कुटुंब हे लक्षात घ्या, माणसाची खरी ताकद असते. आणि हे लोक तुम्ही जे काही काम करत असाल त्याला अडथळे नव्हे तर त्याला पाठिंबा देणार असाल, लढ तू, आम्ही तुझ्या सोबत आहो. परंतु काही लोक असतात कुटुंब, प्रत्येक गोष्टीत निगेटिव्हिटी, प्रत्येक गोष्टी बाबा हे करू नको, बाबा ते करू नको, बाबा असं करू नको, बाबा तसं करू नको. पण काही लोक आई वडील तेवढे असे असतात, नातेवाईक असे असतात की मित्रा तू कर, जिद्द ठेव, मेहनत कर, 100%. म्हणून मित्र सुद्धा चांगले असावे. मित्र वनव्यामध्ये गारवासारखा आहे, कारण मित्र आपल्याला जो सल्ला देतो तो कोणी देत नसो, पण तो मित्र हा बोगस नसावा. त्यानंतर एकाग्रतेचा अभ्यास, काही लोकांचा अभाव आहे कॉन्सन्ट्रेशन. काही लोक म्हणते मला मन लागत नाही सर, माझा अभ्यास होत नाही. अबे तो मन तो जवळ नाही ना, तो मन हजार वेळा बदलते ना. काही लोकांचं मन दुसऱ्या जवळ राहते आणि त्याचं मन काय होणार आहे, कॉन्सन्ट्रेशन. अबे ज्या माणसाला त्याच्या आई वडिलाचा हार अपेक्षा माहित आहे, ज्या लोकांना त्याच्या घरची परिस्थिती माहित आहे, त्याचं कॉन्सन्ट्रेशन 100% होणार आणि तो 100% यशस्वी होणार. लक्षात घ्या, ज्या माणसावर बिंबते ना तोच माणूस घडत असतो. आणि त्याला कॉन्सन्ट्रेशन, मेडिटेशन, ध्यान धारणा, मोटिवेशनचं काही गरज नाही आहे. जसं एक दिवस मोटिवेशन ऐकायचं, 4 दिवस काम करायचं, 5व्या दिवशी थंड व्हायचं, याला म्हणत नाही कॉन्सन्ट्रेशनचा अभाव. निश्चय की मला हे करायचं आहे, मला करायचं आहे, मला लढायचं आहे, मला लढायचं आहे, निश्चयाचा अभाव नाही आहे की मला हे बनायचं आहे. आपलं ध्येय बदलते. जाऊ दे बाबा, IAS कायले, IPS नाही तर तलाठी, डायरेक्ट चपराशी, चपराशी नसल तर एखादा धंदा, एखादा बिझनेस. ध्येय, लो एम is crime असं BR आंबेडकरनं सांगितलं आहे. अरे आपलं लक्षात घ्या, जितने वाला कुछ अलग काम नहीं करता लेकिन हर काम ढंग से करता है. विजेते काही वेगळे नसतात हो, ते पण माणसं असतात, त्यांना 2 हात, 2 पाय, 2 डोळे आणि त्या प्रकारे 1300 ते 1400 ग्रॅमचा मेंदू, आणि ते काही वेगळे आहे का? परंतु आपल्यातला निश्चयच नाही आहे, आपण निश्चय करत नाही, आपण कामगिरी करत नाही आणि आपण म्हणतो मी फेल्युअर आहे. अरे झाला लुझर, अरे फेल्युअर झाला, अयशस्वी झाला. अरे तो अयशस्वी होण्यामागे कारण काय आहे? कारण तो त्या सगळ्या गोष्टीमध्ये होता. त्यानंतर शेवटचं, ध्येयाचा अभाव. ये आपला ध्येय पाहिजे, टार्गेट पाहिजे आणि टार्गेट बेस सगळ्या गोष्टी पाहिजे की प्रत्येक दिवस, प्रत्येक वेळ, प्रत्येक महिना याचा आपलं टाइम बाउंड पाहिजे आणि प्रत्येकाचा शेड्यूल पाहिजे की मला काय करायचं आहे, की माझं ध्येय एवढं आहे. लक्षात घ्या, स्वप्न मी पाहिलेले आहे, त्यामुळे मला बघायचं आहे. आपला कुटुंब, आपला समाज, आपला लोक यांनी स्वप्न नाही पाहिलेले आहे, तर माझे स्वप्न माझे आहे, तर त्यासाठी जागणार सुद्धा मी आहे. कारण स्वप्न कोणाचे आहे? आपले. तर आपले जर स्वप्न असेल तर जागाचा फक्त आपल्याला. लक्षात घ्या पोरांनो की आपल्याला यशस्वी होण्यासाठी किंवा आपल्याला श्रीमंत होण्यासाठी अडचणी आहेत.
या सगळ्या गोष्टीला आपल्याला मात करावं लागेल, तरच आपण बनणार आहोत. नाहीतर वर्ष बदलत जाईल, तारीख बदलत जाईल, नाहीतर काहीच होणार नाही. अरे यार, शेवटी वय चालला जाईल, त्यावेळेस आपण म्हणू, अरे मला हे करायला पाहिजे होतं राव. माणूस, लोक, सगळे कुटुंब, सगळ्यांना धरून चला. नुसतं परिवार नव्हे तर सगळा देश, राष्ट्र आपल्याला घडायचं आहे आणि म्हणूनच आपल्याला सगळ्या लोकांना घेऊन जायचं आहे. म्हणून यशस्वी जर व्हायचं असेल तर आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहे. आणि प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला सांगतो, वेळ काळ ही तुमच्यासाठी थांबत नाहीये. वेळाला महत्व द्या, नाहीतर तुम्हाला एक दिवस वेळ दाखवल्याशिवाय वेळ राहणार नाहीये. कारण लक्षात घ्या, काही लोक म्हणतात अपना टाइम आएगा, अच्छे दिन आएंगे. ए भाऊ, अच्छे दिन येत नाही, त्यासाठी किती रात्र जागावं लागतात तेव्हा अच्छे दिन येत असतात. आणि लक्षात घ्या, अपना टाइम आएगा ते आणावं लागतो आणि यासाठी ते सगळ्या गोष्टी सोडाव्या लागतात. म्हणूनच तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल आणि तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ बघा, याच्यापासून 100% तुमच्या डोक्यात फरक पडला पाहिजे. आणि त्यासाठी तुम्ही एक बदल पॉझिटिव्ह असला पाहिजे, एक बदल स्वतःसाठी पाहिजे, एक बदल स्वतःच्या परिवारासाठी पाहिजे, एक बदल आपल्या राष्ट्रासाठी पाहिजे, एक बदल आपल्या गावासाठी पाहिजे, एक बदल आपल्या समाजासाठी पाहिजे. अरे मेले तरी चालते, परंतु आपल्याला यशस्वी व्हायचं आहे. म्हणून एक कदम बदलाव की जरूरत. इमेज हे पहचान की खुद की. आपलं आयुष्य आहे, आपली इमेज आहे आणि अशी बनवा की लोकांना वाटलं पाहिजे या जगाच्या पटलावर फक्त तुमचं नाव असलं पाहिजे, की दुसरा ब्रँड घालत नाही पाहिजे, ब्रँड फक्त तुम्ही असला पाहिजे. जे काही करता ते इमानी इतबारीन करा, पण नंबर 1 राहा. ओके, तर यासारख्या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि इतरत्र शेअर करा आणि लाईक करा. जय हिंद, धन्यवाद.